हरिओम सहस्रशिरः सहस्रक्षः सहस्रपाद.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोहा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरी होत आहे. दरवर्षीची परंपरा नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी लोहा शहरातील जुना लोहा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याला दुग्ध अभिषेक खासदार प्रताप पाटील चिखलीकर व प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या हस्ते हा अभिषेक संपन्न झाला. शिवरायांच्या जयंतीच्या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहेत. सर, काय सांगता, ही परंपरा आहे तुम्ही कायम ठेवली, आज खासदार झालात तरी पण तुम्ही आपली जे कर्मभूमी आहे, मायभूमी आहे, जे तालुक्यामध्ये येऊन तुम्ही आज जयंती साजरी करत आहात, काय सांगता?
गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे की जेव्हा मी कुठल्याही पक्षात नव्हतो, मित्रमंडळ आम्ही जेव्हा चालवत होतो तेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा अन्य महापुरुषांची, या नियमितपणे आमचे सर्व सहकारी मिळून साजरी करत असतात. त्याचाच एक भाग आज रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या सर्व सहकार्य मिळून ही जयंती साजरी करत आहे. आपण बघितला उत्साह, जोश, किती बँजो पथकं आहेत, किती घोडे आहेत आणि कशा कशा पद्धतीचं अतिशय देखावे सुंदर असं केलेले आहेत. म्हणून शिवजयंती मंडळाचे अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून मी कौतुक करतो की त्यांनी अतिशय चांगला देखणा नांदेड जिल्ह्यामध्ये दरवर्षी सगळ्यात चांगली जयंती होते, सगळ्या ठिकाणी होतात पण सगळ्यात उत्तम जयंती लोह्याला होतात आणि याही वर्षी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये ही शिवजयंती साजरी होते.
गेल्या वर्षी लोहा शहरामध्ये एक ऐतिहासिक घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा तुमच्या हस्ते बसवण्यात आलं. त्या पुतळ्याचे सुशोभीकरण राहिलं असं शिवप्रेमींची खंत आहे. केव्हा त्याचं सुशोभीकरण होणार आहे, काय त्याची रूपरेषा आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, बौद्ध विहाराचं काम आणि अन्य कामं माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 10 कोटी रुपये आता नव्यानं लोहा शहरात दिलेले आहेत. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये या सगळ्या कामाचं उद्घाटन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरचं सुशोभीकरण याच्या देखील कामाचा शुभारंभ येणाऱ्या 4 दिवसामध्ये आपण
तुम्ही गेल्या एक वर्षापासून जे वक्तव्य करत होतात की अशोक चव्हाण भाजपामध्ये येणार आहेत, ते आलेले आहेत, सर्व जिल्हा दादा भाजपमध्ये आहे, विरोधकच उरला नाही असं सर्वसामान्यामध्ये बोलत होतं.
असं म्हणता येणार नाही, परंतु मला त्याची थोडीशी कुणकुण होती की अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील म्हणून मी सातत्यानं सांगत होतो, पण मी त्यांचा राजकीय विरोधक म्हणून कोणाला खरं वाटत नव्हतं. पण आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर सगळ्याला खरं वाटलं आणि मी आपण बघितलं की पक्षात त्यांना प्रवेश देतानाही सोबत होतो, त्यांचा राज्यसभेवर उमेदवारी अर्ज दाखल करतानाही सोबत होतो आणि गेल्या 25 वर्षापासून कधी एका बॅनरवर फोटो नव्हते ते पण आपण बघताय.
भारतीय जनता पक्ष मोदी हे तर मुमकिन आहे, हे मला सांगायला काय गरज?
सर, आपल्या लोहा कंधार तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये, सर्वसामान्यांमध्ये उत्साह आहे आणि असं बोललं जातं की खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे लोहा कंधारमध्ये येणार आहेत.
भारतीय जनता पक्षाचे नेते जी जबाबदारी देतील ती जबाबदारी पार पाडणार आहे.
प्रताप पाटील चिखलीकरांना असं
माझ्या हातामध्ये लोकसभा लढवायचं नाही आहे, माझ्या हातामध्ये विधानसभा लढवायचं. भारतीय जनता पक्ष शिस्तीचा पक्ष आहे. पक्ष नेतृत्वाने जी भूमिका सांगितली ती भूमिका त्या कार्यकर्त्याला करावी लागते.
खासदार प्रताप पाटील चिखलीकरांना विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या मन लागतो असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातं. दिल्लीमध्ये तुमचं मन लागत नाही.
असं आहे की गेल्या अनेक वर्षामध्ये मी या मतदारसंघामध्ये काम केले 1992 पासून. प्रत्येक गावामध्ये किमान 50% लोकांना नावानिशी ओळखणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे साहजिक आहे. आणि माझा विधानसभेचा मतदारसंघ नसताना मी लोकसभा लढवली, त्या ठिकाणी जिंकलो आणि या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी करणं नौकं वाटते. त्याच्यामुळे आता मी 5 वर्ष झाले जुना झालो, पण पक्षश्रेष्ठी सांगाल तेच निर्णय करावा लागेल. मला लोकसभा लढायची का मला विधानसभा लढायची हे नेतृत्व ठरेल आणि त्याच्यानंतर निर्णय होईल.
हे होते खासदार प्रताप पाटील चिखलीकर. त्यांनी आज लोहा शहरातील जुना लोहा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे दुग्ध अभिषेक जयंतीनिमित्त केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.